वणी येथे शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन. सरसकट कर्जमाफी आणि शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी आज वणी येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौकात शेतकऱ्यांनी जोरदार रास्ता रोको आंदोलन केलं. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक वाया गेले असून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात मार्केट कमिटीचे सभापती गणेश पवार, गंगाधर निखाडे, योगेशजी बर्डे, आनंदराव चौधरी, चंदू पाटील पगार, संतोष रे, पांडुरंग पाटील गडकरी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वणी पोलीस स्टेशनचे प्रभारी एपीआय गायत्री जाधव, वन परिमंडळ अधिकारी पंकज परदेशी जगताप आणि तहसीलदार धुमसे रावसाहेब यांना शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
गंगाधर निखाडे आहेत, ओझरखेडचे सरपंच, काय सांगाल?
आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं वणी या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. त्याचं कारण असं आहे, गेल्या पाच महिन्यापासून पावसानं जे काही थैमान घातले, शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात कांद्याचं, टमाट्याचं, द्राक्ष बागेचं नुकसान झालं. त्या नुकसानीचे सरसकट पंचनामे झाले पाहिजे. हा यामध्ये महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे, म्हणून या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. काल या ठिकाणी देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब, सहकार मंत्री या ठिकाणी अहिल्यानगर या ठिकाणी आले, त्या ठिकाणी उद्घाटन केले, परंतु शेतकऱ्यांवर नुकसानीबद्दल ब्र शब्द न बोलता त्या ठिकाणी निघून गेले. महाराष्ट्रामध्ये एवढ्या प्रचंड परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पिकांचं नुकसान झालं, राहायला सुद्धा जागा राहिली नाही, एवढ्या प्रमाणात पाऊस पडला, तरी सुद्धा केंद्राने या ठिकाणी एक रुपयाही या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला किंवा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना दिला नाही. म्हणजे हा अन्याय महाराष्ट्रावरच का? ही वेळ आता शासनाला विचारण्याची गरज आली आहे. म्हणून आमची प्रामुख्यानं मागणी आहे, या ठिकाणी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करून संपूर्ण पिकांची या ठिकाणी पंचनामे, सरसकट पंचनामे या ठिकाणी शासनाने केले पाहिजे. द्राक्षाला एकरी दीड लाख रुपये व इतर भाजीपाला पिकांना एकरी पन्नास हजार रुपयाची सरसकट मदत या ठिकाणी शासनाने करावी, अशी मागणी या निमित्ताने आम्ही करतो.
आंदोलन झालं, चक्काजाम आंदोलन, हे आंदोलनाचं काहीतरी फळ मिळालं पाहिजे. कारण शेतकरी आज जरी जो माल तुम्हाला हिरवा दिसत असेल पण त्या मालाला काहीही किंमत नाही, फळ नाही, काही नाही. आणि द्राक्ष बागा तुम्हाला पंधरा दिवसांनी किंवा एक महिन्याने त्याचा रिझल्ट मिळेल, सगळे फेल गेलेले असतील. म्हणून त्याचं सर्व पंच सगट पंचनामे झाले पाहिजे आणि दिवाळीच्या आत शेतकऱ्यांना भरपाई मिळाली पाहिजे, तेव्हा थोडीफार काहीतरी दिवाळी शेतकऱ्याची गोड होईल, नाही तर ही दिवाळी अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही.